मित्रांनो, Kumbh Mela हा भारतीय संस्कृतीचा अविभाज्य अंग आहे. खास करून आपल्या धर्माचा, हिंदू धर्माचा तो अविभाज्य अंग आहे आणि हा Mahakumbh आहे. आणि या महाकुंभाच्या अनुषंगाने आपण अनेक बातम्या रोज पाहत आहोत. आणि या सर्वांमध्ये मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. जशा नाण्याला सुद्धा दोन बाजू असतात, धर्माला दोन बाजू असतात. tukaram maharaj म्हटले, धर्मा अंगीच अधर्म. प्रत्येक गोष्टीला जसा दिवस आहे, रात्र आहे, तशा काही चांगल्या बाबी असतात, काही वाईट बाबी असतात आणि दोन्हीकडे पाहिलं जातं. काही लोक चांगल्या बाबीकडे पाहतात, वाईट बाबीकडे दुर्लक्ष करतात. काही लोक वाईट बाबींकडे पाहतात, चांगल्या बाबींकडे दुर्लक्ष करतात. परंतु आपण तटस्थ दृष्टीने पाहणाराने दोन्हीकडे पाहिलं पाहिजे. कुंभमेळ्याच्या निमित्ताने सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येत आहेत. आपली भारतीय संस्कृती ही उत्सवप्रिय आहे. एक उत्सव साजरा करण्यासाठी, धर्माचा उत्सव साजरा करण्यासाठी, स्नान करण्यासाठी किंवा आपल्या मनातील काही जे पाप आहे ते सोडण्यासाठी आणि एक नवीन संकल्प करण्यासाठी जर आपण तिथं जात असू, तिथं जाऊन जर आनंद भेटत असेल, मनाला शांती भेटत असेल, तर हा उत्सव निश्चितच मित्रांनो स्वागतार्ह आहे. परंतु याच्या दुसऱ्या बाबी सुद्धा अनेक आहेत. जसं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की कलयुगी घरोघरी संत झाले फार, वित्तभर पोटासाठी हिंडते दारोदार, किंवा गाजराची पुंगी तैसे नवे झाले जोगी, अशा अनेक अभंगाद्वारे तुकाराम महाराजांनी या भोंदूगिरीचं सुद्धा वर्णन केलेलं आहे. ज्या पद्धतीने येणारे साधू महाराज हे व्यसनामध्ये बुडालेले आहेत, मग साधू महाराज जर व्यसनामध्ये बुडालेले असतील तर त्यांना साधू म्हणायचं का? आणि मित्रांनो, यामधून आउटपुट काय? तुकाराम महाराजांनी एका अभंगाद्वारे याचा आउटपुट सांगितलेलं आहे. संपूर्ण कुंभमेळ्याचं आउटपुट तुकाराम महाराजांनी एकाच अभंगाद्वारे सांगितलेलं आहे. tukaram maharaj म्हणतात, आली सिंहस्थ पर्वणी नाव्या भटा झाली धनी. तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे, कुंभमेळ्यामध्ये फक्त ब्राह्मणाला आणि न्हाव्यालाच काहीतरी धन प्राप्त होईल, तुम्हाला येणारा जाणाराला काही सुद्धा भेटणार नाही, काही कसलंही काहीच भेटणार नाही. तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे, माझं नाही. अंतरी पापाच्या कुडी वरी वरी बोडी डोई दाढी. मित्रांनो, तुम्ही तिथं गेल्यानंतर मुंडन केलं, दाढी काढली, केस काढले, परंतु त्याने तुमचं पाप जाईल का? किंवा तिथं डुबकी घेतली, आंघोळ केली तरी सुद्धा तुमचं पाप जाईल का? कारण पाप हे तुमच्या अंतर्मनामध्ये आहे. बोडिले ते निघाले काय पालटले सांग वहिले. tukaram maharaj म्हणतात, जे बोडिलं, जे केस काढले, दाढी केली ते निघालं, परंतु अंतर्मनातलं काय बदल झाला तुझ्यामध्ये? म्हणजे घरातून जाताना तू जसा होतास तसाच परत आलेला आहेस. तुझ्यामध्ये कसलाही बदल झालेला नाही, तुझ्या वृत्तीमध्ये कसलाही बदल झालेला नाही, तुझ्या मनामध्ये कसलाही बदल झालेला नाही. तू Kumbh Mela ला जाऊन वापस आलास म्हणजे तू पाप करायचं सोडलेलं आहेस का? मग याचा उपयोग काय? पाप गेल्याची काय खून? tukaram maharaj म्हणतात पाप गेल्याची काय खून आहे? खून आहे का नाही? पालटले अवगुण, तुझे अवगुण तर बदलले नाहीत, अवगुण आहे तेच आहेत, घरी आलास तरी तेच आहेत. त्यामुळे tukaram maharaj म्हणतात भक्ती भावे बीन तुका म्हणे अवघा सीन. त्यामुळे tukaram maharaj म्हणतात हा सगळा सीन आहे. इतक्या लांब समजा महाराष्ट्रातील व्यक्ती आहे, तो प्रयागराजला गेला आणि परत आला, किराया, तिथं राहण्याचा खर्च किंवा जाण्या येण्याचा त्रास वगैरे हे सगळं सीन आहे. तिथं जाऊन तुला कसलाही काहीही प्राप्त झालेलं नाही, फक्त आणि फक्त तुला इतकी गर्दी पाहायला भेटली, आंघोळ करायला भेटली आणि त्यामुळे परंतु तुझ्या जीवनामध्ये काही सुद्धा बदल झालेला नाही, हे म्हणणं तुकाराम महाराजांचं आहे. आता तुकाराम महाराजांचं म्हणणं सांगितलं तरी अनेकांच्या पोटात दुखतं आणि खास करून आमच्याच लोकांच्या, खास करून जे तुकाराम महाराजांना मानतात अशा लोकांच्या पोटात दुखतं. एवढी परिस्थिती आज भयानक निर्माण झालेली आहे. आणि या सर्वाच्या निमित्ताने मित्रांनो काल Kumbh Mela मध्ये जी आग लागली आणि तिथं आपण वेगवेगळे व्हिडिओ पाहतो आहोत. कोणी बाबा म्हणतो मी मैं मुर्दे को जिंदा करता हूँ, मैं ये करता हूँ, मैं वो करता हूँ. परंतु मित्रांनो वास्तविक चमत्कार होत नसतो, कसलाही चमत्कार होत नसतो. जगातील कोणताही साधू, कोणताही व्यक्ती, कोणत्याही धर्मातील, कोणत्याही जातीतील, कोणत्याही देशातील कोणताही व्यक्ती चमत्कार करू शकत नाही. चमत्काराने स्वतःच्या चड्डीचा नाडाही सोडू शकत नाही. तरीही चमत्काराचे अनेक दावे केले जातात. आणि Kumbh Mela मध्ये जी आग लागली वास्तविक ती दुर्दैवी आहे, परंतु कोणताही साधू ती आग विझवण्यासाठी पुढे गेला नाही, चमत्काराने ती आग विझवू शकला नाही. त्याला विज्ञानाचाच आधार घ्यावा लागला. विज्ञान हेच सत्य आहे. जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्म सुरू होतं. ही केवळ बोलण्याची संकल्पना आहे, वास्तव नव्हे. वास्तव हे विज्ञानच आहे. आणि मित्रांनो आपण या निमित्ताने जे वेगवेगळे बाबा पाहिले, I I T N Baba, I I T N वगैरे काही नाही, ही एक बायपोलर डिसऑर्डर आहे, हा एक मानसिक रोग आहे. मानसिक रोगाने ग्रस्त तो आहे. त्याला अध्यात्मामध्ये याच्यामध्ये मनाला सुख भेटलं, शांती भेटली, परंतु त्याने त्याचा मानसिक रोग, मानसिक आजार दूर होणार नाही, लक्षात ठेवा. त्याला जर त्याचा मानसिक आजार दूर करायचा असेल तर त्याला सायकॅट्रिस्टकडे जावं लागेल, मनोविकार तज्ज्ञाकडे जावं लागेल.
या निमित्ताने एक हर्षा नावाची मॉडेल ती सुद्धा फेमसमध्ये आली. ॲक्च्युली तिचं खरं आहे, तिचं वास्तव आहे. तिने त्यामध्ये अपॉर्च्युनिटी पाहिली, तिचे फॉलोअर्स वाढवले. मित्रांनो, तिच्याविषयी भरपूर बोलण्यासारखं आहे. तुम्ही ज्या वेळेस पाखंडाची बाजू घेऊन बोलता, ज्यावेळेस असत्याची बाजू घेऊन बोलता, त्यावेळेस तुम्हाला मानणारे भरपूर तयार होतात, तुमचे फॉलोअर्स भरपूर तयार होतात. परंतु ज्या वेळेस तुम्ही सत्य बोलता त्यावेळेस तुम्हाला विरोध करणारे जास्त असतात. कारण हा अवघा पाखंडाचा बाजार आहे. पाखंड म्हणजेच धर्म अशी समजणाऱ्यांची संख्या नव्वद टक्केपेक्षा जास्त झालेली आहे. एकंदर असा हा सावळा गोंधळ आहे मित्रांनो. तर Kumbh Mela ला जा, आपली भारतीय संस्कृती आहे, परंपरा आहे, तिथं जा, आनंद घ्या. परंतु तिथं जाऊन तुमच्या मनामध्ये काही बदल होईल, पाप जाईल, तुम्ही आयुष्यभर केलेलं पाप धुवून जाईल. तर हा तुमचा भ्रम आहे. जसं एखाद्या पर्यटन स्थळाला तुम्ही जाता, त्याचा आनंद घेता, तेवढा आनंद घेता येईल, याच्यापेक्षा जास्त काही नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.